एनडीपीएस पथकातील पोलिसांवर मिरची पावडर हल्ला करून केले आरोपी अबरार निसार शेखला फरार, पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक सह चौघे जखमी, मिरची फेकणारे सहा जण ताब्यात. बायजीपुऱ्यातील संजय नगरात ड्रग्ज एजंटला पकडण्यासाठी गेलेल्या पोलीस पथकावर तिखटाच्या पाण्याचा मारा करत चप्पल, बूट फेकून मारण्यात आल्याची धक्कादायक घटना शनिवारी सायंकाळी 7ला घडली आहे. या हल्ल्याच्या आड ड्रग्ज एजंट शेख अबरार शेख निसार, वय 24, राहणार गल्ली क्रमांक 10, संजय नगर याला पळवून लावण्यात आलाय. पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार अबरार निसार शेखच्या कुटुंबियांनी कारवाईसाठी आलेल्या एनडीपीएस पथकावर हल्ला केला. घरातील तिखट पावडर पाण्यात मिसळून पथकावर फेकण्यात आली, ज्यामुळे तीन अधिकारी आणि कर्मचारी किरकोळ जखमी झाले. या गोंधळाचा फायदा घेत अबरार निसार शेख पळून गेला. मात्र त्याच्या कुटुंबातील सहा जणांना अटक करण्यात आली आहे. एनडीपीएस पथकाला मिळालेल्या माहितीनुसार बायजीपुरा येथील गल्ली क्रमांक 6 मध्ये मोठ्या प्रमाणात बटन गोळ्यांचा साठा असल्याची माहिती मिळाली. कारवाईसाठी 4 ते 5 पोलीस गल्लीत शिरताच काही नागरिकांना संशय आला आणि काही महिलांनी गोंधळ घालण्यास सुरुवात केली. यामुळे पथकानं तातडीनं अतिरिक्त मदत मागवली आणि थेट आरोपीच्या घरी धाड टाकली. दरवाजा उघडताच घरातील महिलांनी तिखट पाण्यानं पथकावर हल्ला केला आणि अश्लील शिवीगाळ सुरू केली. परिस्थिती हाताळत पथकानं घरात प्रवेश करून तपासणी केली. त्यात 210 बटन गोळ्यांचा साठा आणि नायलॉन मांजाची चक्री जप्त करण्यात आली. काही दिवसांपूर्वी मोहम्मद कैफ या आरोपीला अटक करण्यात आली होती. त्याच्याकडून 2 स्ट्रीप बटन गोळ्या जप्त झाल्या होत्या. चौकशीत त्यानं अबरार निसार शेखकडे मोठ्या प्रमाणात बटन गोळ्यांचा साठा असल्याची माहिती दिली. हल्ल्यामुळे पोलीस निरीक्षक गीता बागवडे, पोलीस उपनिरीक्षक अमोल म्हस्के, संजीवनी शिंदे आणि अंमलदार मारुती गोरे यांच्या डोळ्यात तिखट पाणी गेलं. त्यांनी पडदे आणि पाण्याचा आधार घेत डोळे साफ केले. त्याचवेळी अन्य पथकानं हल्लेखोरांना ताब्यात घेतलं. सर्व जखमींवर घाटी रुग्णालयात उपचार करण्यात येत असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. पोलीस निरीक्षक गीता बागवडे यांच्या नेतृत्वातील पोलीस उपनिरीक्षक अमोल म्हस्के यांच्या पथकानं शेख मोहम्मद कैफ शेख मोहम्मद इसार याला नशेच्या गोळ्यांसह अटक केली होती. त्याच्या चौकशीतून शेख अब्रार शेख निसार याचं नाव समोर आलं होतं. शेख अब्रार विविध अंमली पदार्थांची विक्री करत असल्याचं त्यानं सांगितल्यानं पोलीस निरीक्षक गीता बागवडे यांनी सहकाऱ्यांसह अब्रारच्या घरी धडक दिली. त्यांनी घरात प्रवेश करताच अचानक तिखटाच्या पाण्याचा मारा झाला. सर्वात पुढे असलेले पोलीस निरीक्षक गीता बागवडे, पोलीस उपनिरीक्षक अमोल म्हस्के, पोलीस अंमलदार मारुती गोरे आणि अन्य यांच्यावर तिखट पाण्याचा मारा करण्यात आला. त्यांच्या डोळ्यांसह संपूर्ण शरीरावर तिखट पडलं. त्यामुळे काही क्षण पोलिसांना तिथेच थांबावं लागलं. त्यानंतर पोलिसांवर चपला, बूट, वजन काटा फेकून मारण्यात आला. मात्र पोलिसांनी माघार न घेता घरात प्रवेश करत नशेच्या 210 गोळ्यांचा साठा, हुक्का, नायलॉन मांजाची रील जप्त केली. अबरारला कुटुंबियांनी गच्चीवरून पळवून लावलं, त्यामुळे तो हाती लागू शकला नाही. मोहम्मद कैफ अबरारसह पोलिसांवर हल्ला करणाऱ्या मिजबा शेख हसन, आसमा शेख हारून, अबरारची पत्नी नाझिया, प्रवीणा शेख मुन्ना, सायमा शेख यांच्यासह 17 वर्षीय मुलीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. अबरारचे संपूर्ण कुटुंबच अंमली पदार्थ म्हणजेच ड्रग्ज तस्करीत सामील आहे. यातून त्यांनी परिसरातही दहशत निर्माण केली असल्याचं उघडकीस आलं असून त्यांनी पोलिसांवर केलेल्या हल्ल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे.